रात्रीचा घाट. वळणावळणाचा रस्ता, चारही बाजूला पसरलेलं दाट धुकं. समोर उभा आहे कसारा घाट, उंच डोंगर, खोल दऱ्या आणि भुताटकीसारखी शांतता. धुक्यात गाड्या हरवतात, प्रवासी थबकतात. आणि अचानक सुरू होतो चकव्याचा खेळ. रात्रीचा अंधार. चालकाच्या नजरेला रस्त्यावर लांब दिव्यांचा प्रकाश दिसतो. तो घाबरून गाडीचा वेग वाढवतो. अचानक वाटतं, समोर माणूस आहे की दुसरी गाडी. पण जवळ गेल्यावर तो उजेड क्षणात गायब होतो. चालक घामाघूम होतो. गाडीचं इंजिन अचानक बंद पडतं. चारही बाजूला पसरलेलं धुकं आणि त्यात शिटीसारखा विचित्र आवाज. घाट ओलांडताना अनेकांना चकव्याने रस्ता चुकवला, इंजिन थांबवलं किंवा भेसूर आवाजांनी घाबरवलं. आजही लोक म्हणतात, हा फक्त भास नाही. लांबून दिसतो कसारा घाट. चांदण्याची फिकी चमक, द्यांमध्ये पसरलेलं दाट धुकं. या घाटाचं रहस्य अजूनही अनुत्तरित आहे. चकवा खरंच असतो की तो फक्त मनाचा खेळ आहे?